नमस्कार मित्रांनो, उद्या होणाऱ्या चौधरवाडी खासदार केसरी मैदानाबाबत आयोजक काय म्हटले हे आपण या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgada sharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटावर चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, उद्या भव्य असं खासदार केसरी ओपन bailgada sharyat मैदान चौधरवाडी बारामती पुणे या ठिकाणी होणार आहे. हे मैदान मित्रांनो शंभर टक्के होणार आहे. मैदानाची तयारीही पूर्णपणे झालेली आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे की मैदानाची नोंद ही आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत घेतली जाणार आहे असं आयोजकांच्या म्हणण्यातून आलेलं आहे. काल ऑनलाईन नोंदणीसाठी नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे बऱ्याच अडचणी आल्या होत्या असं सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांकडून, बैलगाडी मालकांकडून असं सांगण्यात आलं की ऑनलाईन नोंद होत नाही किंवा पैसे ट्रान्सफर होत नाहीत, अशा बऱ्याचशा अडचणी काल नोंद करण्यासाठी आल्या होत्या. त्याच्यामुळे मित्रांनो, आयोजकांच्या म्हणण्यानुसार आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत तुम्ही आपल्या गाड्यांची नोंद करून घेऊ शकताय आणि या मैदानाचे लॉट हे आज संध्याकाळी आठ वाजताच काढण्यात येणार आहेत. सात वाजेपर्यंत तुम्हाला मुदत दिलेली आहे, तोपर्यंत तुम्ही आपल्या गाड्यांची नोंद करून घ्या. आणि संध्याकाळी आठ वाजता एस टी सी लाईव्ह या आपल्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह लॉट तुम्हाला आज संध्याकाळी पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, मैदान हे शंभर टक्के होणार आहे. फाटीही पूर्ण तयार झालेली आहे. मैदान पूर्ण मैदानाची परमिशन ही रीतसर मित्रांनो मिळालेली आहे. त्याच्यामुळे मैदानाला कोणत्याही प्रकारची अडचण नाही आहे. त्यामुळे सर्व गडवाल मालक आणि चालक यांनी मोठ्या संख्येने मैदानामध्ये हजेरी लावावी असे हे आयोजकांकडून सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, ज्यांची कोणाची नोंद करायची बाकी असेल तर त्यांनी आज संध्याकाळी सातच्या आत आपली गाडीची नोंद करून घ्यावी. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgada sharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.